Good afternoon guys, welcome to new vlog. तर वापस आपण नवीन ब्लॉग सोबत करतोय आणि आता हा व्लॉग काय शूट, मी डायरेक्ट संध्याकाळी व्लॉग शूट करायला आलोय. आणि आता आज आज आहे नाताल वगैरे आणि आजच आहे आपल्या मावशीचा बड्डे, म्हणजे इंदिरा भोईर यांचं. आता चला मस्त की सेलिब्रेशन वगैरे करायला तर आपण आलोयच. आणि आता एक मेंबर वाढलाय, नवीन आहे तो. आता तुम्ही तर व्लॉगमध्ये बघितलाच असेल त्याला, पण आता वापस आलाय तो रिटर्न वापस क्रिसमसच्या सुट्टीत. आता चला पहिला बाहेर वगैरे जाऊया आणि बघूया किती पब्लिक वगैरे आहे. पब्लिक तर म्हणजे घरातली वगैरे आणि आजूबाजूचे म्हणजे नॉर्मल आहे. आता चला पहिला जातो बाहेर, मग तुम्हाला भेटतो. या इथे बघू शकता फुल चिल्लर पार्टी वगैरे आले आणि मावशी सावी सुद्धा आल्यात. आणि इथे बघा बर्थडे गर्ल ही आहे, बर्थडे गर्ल वगैरे. आता काय माहीत आता काय चाललंय यांचा, केक कापायला चालले आणि ते बसल्यात आई वगैरे सगळी बाहेर. आता इथे फोटोशूट वगैरे चाललंय. शे अजून फोटोशूटच चाललंय. तुझा बर्थडे आहे का? हा तुझा बर्थडे आहे का? बघतोय काय?
मारीन बोल मारीन.
हा तो बघ, तो बघ हात करतो बघ लगेच. Wish you many many happy returns of the day birthday girl. काय बोलणार आपल्या ब्लॉगमध्ये? नंतर केक कापल्यानंतर वापस काहीतरी बोलता. आणि इथे न्यू रील स्टार आले. किती फॉलोअर्स आहेत? झिरो ना? असे वागशील म्हणून तुझे फॉलोअर वाढत नाही, समजलं का? फॉलोअर म्हणून ना वाढत, ते मम्मीचे फॉलोअर आहेत, तुझे नाहीत. हा तुझे फॉलोअरच नाहीत. चिव इकडे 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 लवकर लवकर इकडे लवकर ये. आता ए कॉपी आण जा. कौशा कॉपी चांगली आहे, कॉपीच ना आणत ती. मी मस्त. तू कला सुचले आवरी. अरे हा गुड्डी मावशी, तुझं पण थोडस डोलं असं वाटतात, तशीच आहेत का? आता चला आपण जरा बसू, नंतर केक वगैरे कापताना तुम्हाला भेटतोच वापस. आता मस्त की केक वगैरे कापायला आपण उपस्थित आहेत एवढी जण. आणि आता इथे तीन केक आणलेत, एक आईस्क्रीम केक आणि दोन चॉकलेट केक. ए झोंबी नाही घालायची का केक मध्ये, पहिलाच सांगता हो, झोंबी नाही पाहिजे.
म्हटलं नंतर कट कर.
होय का? आज आरती ओलून आम्हाला भूक लागली, केक खायचा आम्हाला, आम्हाला केक खायचा, लवकर घ्या.
चमचा गरम झाले तो.
हो हातात ना तशा बरोबर
आई घ्या आता घे.
कर बस,
बसून कर, बसून कर.
फक्त अंगावर नको बोलू.
एक तू हात लाव कर. टाक थारीवर.
ए नको, अशीच घे. राहू दे, चल, राहू दे, तिला भरून दे.
ए बद्दल गरामा
गरम आहे का तुमचा?
आई करा.
चटकी लागलं.
कॅप्चर झाला पाहिजे.
हा जतीन, तुझ्या ब्लॉग मध्ये उद्या बघल मी. आई का ना
बघा बघा.
टिकले तरी कशा
हा? नाकावर ए रुमाल घे तो रुमाल.
बाबा, आईने बघला बाबा, ये बाबा बाबा
हा आईनी बघला.
बाबा काय देते?
बाबा गोरावा.
अ, बाबा
ए, थांब, थांब.
गलन घाल, गलन घाल.
घाल घाल घाल, घाल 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 घाल.
कसं हे गळी आईचा?
एक नंबर हो एकदम.
आई आम्हाला
बघ ना बाबा, सुनच बघ ना माझी लाडकी.
सुनसला गेला
हा?
आई गप्प बसून भारी बापूच्या असा
बाबा बाबा बाबा.
का?
बोलली
काय बोलली?
वापस घ्यायचं फक्त फोटो काढा. हे नाही, भारी वाटतं खाली साडीवर.
नाही ना, राहू दे, मस्त दिसत. मग एक नंबर बाबा.
आईला आता असं हात लाव, असा हात लाव, असा, असा हात लाव.
हात लाव, हा बाबा, मस्त सुनाशीच करतान काय झगडं करतान पण.
प्रेम पाहिजे. दे मी पकडते. कर तू, कर, तुला हे करायचं.
सासू मग ती तुझी सासू पण तुला देईल.
हा मग. हो, आमची सासू आमची सासू
घे ना फोन. हा फोनवर आहे बघ.
भांड सासू आणि सुनतचा प्रेम.
काढला काढला काढला.
झालं, काढला काढला. हो हो, लावा लावा.
हे पंखा लावू का? गरम होत.
नाकावर सगळं आला.
झाला ना?
आत्या वापस नाही भेटणार हं?
हा, बरोबर बोलले.
राहू द्या पावडर टचअप.
नाही एवढा नाही दिसत.
नाही नाही, भरपूर वाटतं ताई.
दोन मिनिटं देऊ, दोन मिनिटं देऊ. अरे तो टचअप करायला.
तुम्ही मी खोबऱ्यांची मला आणि
यो हा यो शोध हा सगळं.
कोणला कोणला?
आम- आमच्या बेटाला तर खोबऱ्यांची माला नाही बोलता.
हे दिले ना मग आईने सगळ्यांना या केल्या का? मी इथं होतो तेव्हा हार केले आणि कानातले केले नाही ना.
बाबा
मला काहीच नाही केलं.
ना काहीच नाही केलं. चैन केले, तुला केले, याला केलं चैन.
यो मला, यो यो मला.
त्यांचे काय आहेत बघ इसा.
हे कुठं होतं चैनी तुमच्या आईने केलती ना याला बर्थडेला?
आई मला, आई ही कोणला ग ही?
ना तो असं काम करतात.
ती घेऊन बघ.
राहू दे, नात्याशी नाही ना तिघी जणी.
मी
मा बरोबर आहे.
मग नात्याशी नाही तो तो कशाला कुणाला कुणाला नाही आता आता
चालू आहे.
मी तर डाक्यांच्या जवळच बसून राहत तिथं धरला नाही तिथं लागलं.
नात्याशी आहे. आम्ही आहो ना, आम्ही नात्याशी ना द्या.
हॅलो.
हम्म, कसा नाचल्याशी ना ते
हो मग.
चला चला, केक कापा, चला.
आई चावी मारायला वरला.
बस झाला बा, बो- बाता.
ताई या ना. नाही नाही, केक अरे या ना बस. अरे ताई या ना.
कापा ना मी साईडातलं घे ग ताई, साईडातलं घे ग.
आय ग.
मग.
हॅपी बर्थडे डिअर मावशी, हॅपी बर्थडे टू you.
आईला बरं वाटतंय. घे, गोर नाही ती.
आंबाट आहे.
काय नाही काय डोळे.
काय दादा भरलेला आहे केक वगैरे आणि गिफ्ट सुद्धा दिलेला आहे. आता चला सर्वजण आता इथे केक वगैरे सर्व काय भरून वगैरे झालंय आणि आता इथे सर्वजण बसले इथे खायला. तिथं बर्थडे गर्ल अजून केक खाताना इथं घेतलं बघ, लगेच उपसाला घेतलं, उपसाला हिने. हे हे कसं माकले त्याला.
छोटे बच्चे हो क्या, कुछ भी लाने को बैठ इधर.
मावशी तो तुमचा आता बर्थडे होता बघ त्या दादाचा, तो कुठ कुठे जातो? हा कुठे
ऑस्ट्रेलिया. भारत भारत भारत.
बघला का कवल नाही.
तुला हॅपी हॅपी बर्थडे. आणि काय बोलायचं का, खूप मोठ खूप मोठं आयुष्य लागू दे तुला, शंभर वर्ष तू जिया हजार वर्ष.
गाईज आता सेलिब्रेशन वगैरे झालंय आणि आता इथे मस्तपैकी बिर्याणी वगैरे आणले आणले म्हणजे बनवले इथे. आपण नव्हतो म्हणून आपल्याला काय समजलं नाही. वास पण खूपच भारी सुटलाय. आता पण ही व्हेज बिर्याणी आहे पनीर, आणि ही तुम्ही बनवली ना? थोबाड बघ आरशात जाऊन त्या करण दादानी बनवले. हा खोटी. अरे सुका भात देते देवाला जरा दे, कंजूस कंजूस.
तर भाजी तर घे जरा.
हा ना खालशा घे ना जरा, घे खालशा, पनीर बिनीर घे. हा असं घेता बिर्याणी, अक्कल कमी आहे का तुला?
अरे पागल.
पण कडता नाही अजून ना चालले काढायला बिर्याणी. गाईज आता इथे फोन वगैरे आणले मावशीला गिफ्ट. कोणी आणले यो? आयफोन सारखा दिसतो यो.
अरे येतेस का?
असं दे ना, असं फोटो पण नाही काढत. असं तो काढतो ना.
अपीट. अरे असा, अरे नाव उलट आहे तो. स- हा असा पकडायचा. आता मस्त की मावशीला नवीन फोन आणले बर्थडेला गिफ्ट. आता चला फोटो वगैरे काढतो त्यांचे. हा मग आता इथे अनबॉक्सिंग चालू आहे गिफ्टचे. थोडा लवकर
अहो, या.
सरप्राईज दे म्हटलं तुला, दुसरं कोण नाही तर कोण फसवत नाही ग.
अरे फसवता ना तुम्ही लोक.
काय सांगू तुला आता, कसे कसे लावतोय.
बस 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 बस
बस तू, बस आधी बर्थडे गर्ल बस.
बघू तुमचा नवीन फोन.
बस.
बस रे तू लवकर इथं. New phone.
तुझी इच्छा पूर्ण झाली सांगते.
Thank you हा.
Oh my god, new phone birthday gift. कोणी कोणी
यांनी पोरांनीच माझी.
बघू.
मस्त मस्त. Happy birthday dear Indira, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. तुझा फोन तुला.
काही आता आपण इथे सर्वजण जेवायला बसलोय आणि बाकीचे जे पाहुणे मंडळी होती त्यांचं जेवण वगैरे झालंय. आपण आता सर्वजण फॅमिली लास्टला जेवायला बसणार आहोत. आता इथे बघा कशी ताटल्या आलो आणि कोणी देतच नाही. गुड्डे मावशी दे, गरिबांची जरा सेवा करा. पाणी झंडूला काय आक्रिता केल्याशिवाय तुमचा काही जेवायला जात नाही. हो चला आता आपण पण जेवायला वगैरे घेऊ मस्त आणि मग तुम्हाला भेटतो जेवल्यावरच. Happy birthday to you, happy birthday dear मावशी, हॅपी बर्थडे टू you. गिफ्टचा unboxing चालू आहे. काय गिफ्ट मध्ये आपण बघूया मस्त की. चला थोडा आता.
अनब्लॉक करा, अनब्लॉक. ताई बसा ना, बसून केलं तरी होईल व्यवस्थित, परफेक्ट.
हा
व्हिडिओ चालू आहे का?
हो चालू आहे ना.
कसली फ्रेम आहे आपण बघूया मस्त.
गणपतींना
शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज.
तुमच्या घरात नाहीये आणि पक्षात तुमचा प्रवेश झालेला आहे, तर आमची अशी सदिच्छा आहे आमच्या कुटुंबाची, तर तुमच्याकडे आता एक
हो
हा
भिंतीला हे लागू दे.
हा.
Thank you Roshna, thank you भाऊ.
To you, happy birthday to you, happy birthday ताई. मी बरोबर ना? आज आमच्या आपण फोटो काढून नुसता पहिले.
रड रड रड, चल हट. चल, रडली बघ, रडली बघ. आता आता अलगच रडल, अलगच रडल, आता अलगच रडल. हात पिसाली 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 पिसाली.
नको ना जतीन.
ए रडली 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 रडली.
सांग ना. जा ना, जा ना, आमच्या पोरीला मारतात, जा ना. नको ना जतीन. ए, लात नाही मारायची.
येडी, नीट बस, नीट बस.
मारला एकीला, रडली
तो येडा आहे, येडा.
एकीला रडली.
नको देऊ.
रडवायला बघतो तू, आता रडलीस तर तुला हसायला का?
तो आमच्या पोरी येडा.
रडू नको. त्याला दाखव हिंमत, ना रडायचं, ना रडायचं.
दाखव त्याला येड्याला, दाखव त्याला तो येडा, येडा आहे तो, येडा पागल. येडाच आहे तो.
बाय, शिवी नाही द्यायची.
रडली बघ रे, रडली रडली रडली.
नाही रडली, कुठे रडली बघ, कुठे रडली बघ.
आता मामा सगळे सुद्धा आला. आता केक वगैरे केक वगैरे कापून घेऊ.
बापूजी पाठी
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear मावशी, हॅपी बर्थडे टू you.
मला पण नव्हतं माहिती. मला माहिती होतं, मला मला चॉकलेट असेल तो, पण मजा आली लोकांना.
नको, चल, नको, चल.
नाही, खरंच मला वाटलं काही चॉकलेट बिकलेट असेल. मला पण वाटलं चॉकलेट आहे. आता बोल.
हा, मला पण वाटलं ते चॉकलेट.
अरे मला घाई झाली तू आज कसं याच्यामुळे अंगावरच पडला, त्याच्यामुळे अंगावरच पडला.
रुमाल दे, रुमाल दे, रुमाल. थांब ना जरा, थांब. कुठे बरं डोळ्याला भरतात असं.
ते बघा रे बाबा.
हो.
Happy birthday.
Birthday celebration झाल्यानंतर आपण गेलो दिवा महोत्सवला, म्हणजे आपल्या इथे, आणि तिथे आले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि त्यांचं आगमन वगैरे झालं आहे. इथे बघा पुढे व्लॉग.
आता इथे विचारायला मला वाटतं सगळे सगळ्यांचे फोटो हा दिव्यामध्ये लागले. पण यांची ही उत्सुकता अशीच आपण काढून ठेवणार आहोत. पुन्हा एकदा तुला यायचं भेटीला येणार ना? Thank you. तुम्हा आम्हा सगळ्यांचे लाडके, आपल्या घराण्यात एक एक गायक जन्माला घालणारे आणि प्रत्येकानं शिंदेशाही बाणाचा झेंडा आजपर्यंत फडकवत ठेवलेला आहे, असे तुम्हा सगळ्यांचे लाडके आनंदजी शिंदे इथे येत आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण आनंदजी शिंदे यांचं मंचावर स्वागत करूया.
यांच्या विद्यमाने आज या ठिकाणी हा दिवा महोत्सव साजरा होत आहे. माझ्या बंधू आणि भगिनींनो, आपण या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहिला. काही क्षणामध्ये मुख्यमंत्री साहेब आपणासमोर येणार आहेत. आपण शांततेचं सहकार्य द्यावं. तत्पूर्वी गणरायाला वंदन म्हणून एक गीत मी सादर करतो. नंतर तुमच्या आवडीची गाणी जरूर जरूर होणार आहेत.
सणांसाठी राब राबतो, सागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकता उभा ठाकतो. सणांसाठी राब राबतो, सागल्या गरिबांची साथ, मदतीचा हात एक ना, शत्रूंना मात करतो बिनधास्त, साऱ्या मुखात एक ना, अनाथांचा नाथ, शत्रूंना मात करतो बिनधास्त, साऱ्या मुखात एक ना.
काय अशी प्रगती केली होय आमच्या ठाण्याने.